नमस्कार, Aapla Maharashtra Digital या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज आपले बदलापूर या वृत्तवाहिनीमध्ये चर्चा करणार आहोत बदलापूर शहरातील वीज वाहिन्यांचा जो भोंगळ कारभार आहे त्या संदर्भात. या संदर्भात सातत्याने आमचे दर्शक आहेत ते भूमिका मांडत असतात की यावरती तुम्ही काहीतरी बोला म्हणून. तर प्रश्न असा आहे की आम्ही यावरती सातत्याने भूमिका मांडतो, ही समस्या काय आहे हे सुद्धा सांगत आहोत. नेमकं समस्येचं स्वरूप नागरिकांनी समजून घेतलं पाहिजे. या समस्येचा सगळ्यात पहिला भाग असा आहे की या समस्येला विजेची जी मागणी असते आणि जो विजेचा पुरवठा आहे तो कमी पडतो. ज्यावेळेस वीज जास्त वापरली जाते आणि वीज कंपनीकडनं वीज कमी दिली जाते, त्यामुळे काय करतात की हे वीज कंपनीचे लोक अघोषित लोड शेडिंग करतात. म्हणजे काय करतात, कुठेतरी दुरुस्तीचं काम काढतात आणि त्या भागातली जी वीज असते ती बंद करतात. तुम्हाला कल्पना आहे, ग्रामीण भागामध्ये 2-2 दिवस वीज पुरवठा होत नाही आणि काही सांगतसुद्धा नाही, फोनसुद्धा घेत नाही. त्यामुळेच आम्ही आता चीफ इंजिनियरचा फोन नंबरसुद्धा त्या आमच्या वृत्तवाहिनीवरती दिलेला आहे आणि त्यांना फोन करा आम्ही असं सांगितलं आहे, कारण का त्यांना पण कळलं पाहिजे. तर समस्या अशी आहे की वीज जास्त लागते, पुरवठा कमी होतो. त्याच्यासाठी जांभूळवरती 50 kVचा एक ट्रान्सफॉर्मर बसवण्याचा कार्यक्रम मोठा वाजत गाजत घेतला, तरीसुद्धा समस्या काय सुटलेली नाही आहे. आता दुसरी समस्या मोठी आहे जी अशी समस्या आहे की काही लोक म्हणतात की टाटा आणली तर का होईल. टाटा ही वीज देणार आहे, परंतु आपलं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय, ज्यावेळेस वीज येते तर ती वीज वाहून नेण्यासाठी ज्या तारा असतात त्याला वीज वाहिन्या म्हणतात, कंडक्टर म्हणतात. त्या तारा आहेत त्याच्या अगोदर सबस्टेशन असतं आणि त्या तारांना ट्रान्सफॉर्मरमार्फत ती सगळा वीज पुरवठा आपल्या घरात होतो. तर ह्या सगळ्या जे सबस्टेशन आहेत, कंडक्टर आहेत म्हणजे वीज वाहिन्या आहेत, त्याच्यानंतर ट्रान्सफॉर्मर आहेत, यांची परिस्थिती भयानक आहे. म्हणजे कशी आहे की ते नादुरुस्त आहेत, जुने झालेले आहेत, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती विजेचं नुकसान होत आहे. म्हणजे त्याच्यामुळे विजेची गळती होते. तर ह्या सगळ्या त्या मध्येच मध्येच त्या नादुरुस्त होतात, पावसाळ्यात तर जास्त नादुरुस्त होतात, त्याच्यामुळे सुद्धा वीज खंडित होते. आता ह्या सगळ्याच्या मागे नेमकं हे सोडवणार कोण, तर ह्याच्यासाठी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. राजकीय इच्छाशक्ती कधी निर्माण होऊ शकते, ज्यावेळेस नागरिक असतात ना त्यांनी आवाज उठवला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल कोणतरी समस्या सोडवेल आपली, तर असं होणार नाही आहे. तुम्हाला तुमच्यासाठी भूमिका मांडावं लागेल, तुमच्या भागातल्या नेत्याला तुम्हाला विचारावं लागेल की हे का होतंय म्हणून. आणि ही समस्या आता चुटकीसरशी सुटणार नाही, कारण का मोठ्या प्रमाणावरती काम आहे आणि त्याच्या संदर्भात इथले जे वीज अभियंते आहेत त्यांचा तर अत्यंत गलथान कारभार आहे. इथे आपला बदलापूर आहे, त्याच्यासाठी एक वेगळं कार्यालय तयार केलं, म्हणजे वेगळं डिव्हिजन ज्याला विभाग म्हणतात. आणि त्यांनी काय केलं की बदलापूर आणि मुरबाड एकत्र केलं. पण आपण काय झालो, ग्रामीणमध्येच राहिलं. आपलं जरी शहर असलं तर वीज कंपनीच्या दृष्टिकोनातनं आपण कशामध्ये आहोत, ग्रामीण भागामध्ये.
ज्यामुळे कल्याण झोन जो आहे त्याच्यामध्ये वीज भारनियमन करायचं असेल किंवा विजेचं लोड शेडिंग करायचं असेल त्यावेळेस आपल्याला ते ग्रामीणमध्ये गृहीत धरतात आणि परिणाम काय करतात की आपल्यावरती लोड शेडिंग लादलं जातं. तर वास्तविक पाहता हा विभाग आपण अंबरनाथला जोडला असता तर शहरी भागात गेलो असतो आणि शहरी भागामुळे आपल्याला थोडासा दिलासा मिळाला असता. अंबरनाथला सुद्धा वाईट परिस्थिती आहे आणि बदलापूर शहरात तरी काही लोक सोशल मीडियावरती लिहितात वगैरे, अंबरनाथला तर काही लिहित सुद्धा नाहीत आहे, ते सहन करतात, इन्व्हर्टर लावतात, नेत्यांच्या घरी जनरेटर आहेत, जो थोडासा गरीब आहे त्याच्याकडे काहीच नाही आहे आणि जो मध्यमवर्गीय आहे त्याच्याकडे इन्व्हर्टर आहे. यांनी आपापल्या परीने समस्या सोडून घेतली, परंतु ही समस्या आता पंखा फिरवण्यापुरती नाही आहे. आपल्या बदलापूरला उंच टॉवर्स आहेत, तर त्यांचं पाणी चढवण्याचं काम कोण करतं? विजेच्या मोटार करतात, त्याला काही जनरेटर वापरता येत नाही, कारण का इथले जरी लोक टॉवरमध्ये राहत असले तरी निम्न मध्यमवर्गीय आहेत, त्यांना परवडणारी घरं मिळतात म्हणून ते इकडे आलेले आहेत. मग वेळच्या वेळी जे जनरेटर न चालू केल्यामुळे पाणी चढवलं जात नाही, पाणी चढवलं गेलं नाही की त्याच्यामुळे काय होतं की पाणी मिळत नाही बिल्डिंगला, म्हणजे विजेमुळे पाण्याची पण समस्या निर्माण झाली आणि गृहिणीला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. मग ह्याच्यासाठी सोल्युशन काय? ह्याच्यासाठी सोल्युशन आहे की सर्वसामान्य माणसाने आवाज उठवला पाहिजे. आता आम्ही फेसबुक पेजवरती एक पोस्ट टाकली की असं असं चीफ इंजिनियरला, मुख्य अभियंत्यांना फोन करा. ठीक आहे, तुम्हाला फोन लागत नसेल परंतु तुम्ही त्या पोस्टला लाईक काहीतरी केलं पाहिजे, त्याच्यात भूमिका मांडली पाहिजे. हे राजकीय नेते असतात, ते बघतात ते सगळं आणि त्यांना कळतं की लोकांमध्ये रोष वाढत चालला आहे. तुम्ही काहीतरी ह्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया आली पाहिजे कुठून तरी, कुठल्याही माध्यमातून. तर ह्यासाठी तुम्ही आवाज उठवा, तुम्ही काही छोटे मोठे फ्लेक्स बनवा, तुमच्या इमारतीच्या बाहेर लावा की आमची समस्या सोडवा, आमची गरज पाणी, वीज, त्याच्यानंतर जे आरोग्य आहे, शाळा आहे, हे तुमच्या मागण्या मागत राहा तुम्ही, नाहीतर तुमच्याकडे दुर्लक्ष होईल. सुशोभीकरण आहे, जे चांगले डांबरी रस्ते आहेत ते खोदून कॉन्क्रीटचे रस्ते करणे, अशा पद्धतीचे त्यांचे दुसरे प्राधान्यक्रम राहतील. तर तुम्हाला ह्यासाठी जागरूक व्हायला लागेल. आणि आज वीज कंपन्यांचे जे अभियंते आहेत, इथे बदलापूरचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता असतील ते आणि त्यांची सगळी टीम आहे, ते स्वतःच कॉन्ट्रॅक्टर झालेत अशी माहिती मिळते. म्हणजे जे जे कामं येतात ते स्वतःच करतात आणि ते कसं करतात तर निकृष्ट दर्जाचं करतात. म्हणजे जशी नगरपालिकेत लागण लागले तसं वीज कंपनीत पण लूटमार सुरू आहे आणि तिथले जे अभियंते वगैरे आहेत तेच कॉन्ट्रॅक्टर झाले, तेच कामं करतात आणि ते काय करतात की जुनं सामान वगैरे लावून जे काम तात्पुरतं करतात, त्याच्यामुळे सामान लावलेलं जुनं असतं ते सगळं खराब होतं आणि पुन्हा आपली वीज जाते. तर ह्याच्यासाठी आता जागरूक झालं पाहिजे. हे अतिरिक्त कार्यकारी अभियंता सुराडकर म्हणून आहेत, त्यांचं हे मुरबाडलं होते पहिले, मग त्यांनी काय केलं, बदली जळगावला गेले, तिथे त्यांना प्रमोशन मिळालं, पदोन्नती मिळाली आणि पुन्हा ते इथे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी म्हणून आले. आता मला सांगा, त्यांच्यात काहीतरी कला असेल, म्हणजे आता काम तर करत नाही, परंतु इतर काही कला असतील म्हणून तर त्यांना इथे आणलं ना, कोणीतरी आणलं राजकीय नेत्यांनी वगैरे, नाहीतर विरोध केला असता की हा अकार्यक्षम अधिकारी हा माझ्याकडे नको म्हणून. तर अशा पद्धतीने हे एक साटलोट आहे आणि त्याच्या विरोधात तुम्हाला आवाज उठवायला लागेल, तुमचा रोष व्यक्त करायला लागेल. कुठल्याही वीज वृत्तवाहिनी आहेत ती काही ह्या समस्या सोडू शकत नाहीत. तुमच्या भागातले जे नगरसेवक आहेत त्यांनी सोडवले पाहिजे, हे लक्षात घ्या आणि तुमच्या भूमिका व्यक्त करा. नमस्कार.